प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आले, काय कारण आहे, आरोपीचं वय काय आणि ही घटना कशी घडली?
दिनांक 8 जून 2024 रोजी इसम नामे बिजुलुद्दीन मंसुरी यांनी मुंब्रा पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांचा मेहताब नावाचा 15 वर्षाचा मुलगा हरवलेला आहे. माननीय सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे अशा केसेसमध्ये आम्ही किडनॅपिंगच्या केसेस रजिस्टर करतो. त्याप्रमाणे 363 भादवीनुसार केस रजिस्टर करण्यात आली आणि हरवलेल्या मुलाचा शोध घेण्याचं काम युद्धपातळीवर चालू करण्यात आले की जेणेकरून हा अल्पवयीन मुलगा होता. एक तपास करत असताना दुसऱ्या दिवशी 9 तारखेला एक खबर मिळाली की हा एक आंबेडकरपाडाच्या डोंगरामध्ये जंगलामध्ये त्या ठिकाणी एक मुलाची डेड बॉडी मिळालेली आहे. त्यावरून त्या ठिकाणी duty officer Sampat Chavan, PI Pachorkar, PI Davane staff गेला. त्या ठिकाणी मी सुद्धा व्हिजिट केलेली आहे आणि त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर एक बॉडी डिकम्पोज होण्याच्या कंडिशनमध्ये होती. ह्या केसची बॅकग्राऊंड असल्यामुळे ही जे मुलगा जो हरवला होता त्याच्या भावाला त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. त्यांनी त्याच्या चपला आणि कपड्यांवरून तो मेहताब असल्याचं ओळखलं आणि त्यानंतर आम्ही ती बॉडी घेऊन पोस्टमॉर्टमला पाठवले. दुसऱ्या दिवशी पोस्टमॉर्टममध्ये त्याचा मृत्यू हा डोक्यात झालेल्या जखमेमुळे झाला आहे असं ते मृत्यूचं कारण आलं. आणि मग आम्ही तरी परंतु आम्ही पहिल्या दिवसापासूनच हा खून असावा या दृष्टिकोनात आम्ही तपास चालू केला होता. मुंब्रा पोलीस स्टेशनचे API Korde, API Kumbhar आणि त्यांची पथकं त्या दृष्टीने त्या परिसरातील CCTV, त्या परिसरातील खाजगी इसम, मयत इसमाचे मित्र यांच्याकडे चौकशी करत होते. त्याचप्रमाणे ते तांत्रिक बाबीवर सुद्धा त्याचबरोबरीने तपास करत होते. त्या तपासामध्ये लक्षात आलं की फैज मलीम नावाचा एक जो त्यांच्याच परिचयातला मुलगा होता, तर त्याच्यावर संशय बळावला गेला. त्याला ताब्यात घेण्यात आला आणि त्याच्याकडं या विशेष पथकातल्या अधिकाऱ्यांनी कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. हा गुन्हा 6 तारखेला हा मुलगा संध्याकाळी 6 वाजता घरातून खेळण्यासाठी गेला होता आणि तेव्हापासून हा गायब होता. तर त्याच्या तपासामध्ये असं आढळून आलं की हा जो आरोपी आहे फैज आणि मयत मेहताब हे पूर्वी देवरीपाडा ह्या भागामध्ये एकत्र राहायला होते. सध्या फैज हा कौसा मार्केट या ठिकाणी राहायला गेलेला आहे, राहत अपार्टमेंटमध्ये. पण त्याला नशा करायची सवय होती सोल्युशन या पदार्थाची, आणि तो नशा करायला जात असताना त्याला रस्त्यामध्ये फैज भेटला. फैजने त्याला सांगितलं की मी तुझ्याबरोबर येतो. त्याला नकार दिला, परंतु तो त्याच्याबरोबर गेला आणि तिथे गेल्यानंतर ज्यावेळी त्या मेहताबने पाहिलं की हा नशा करतोय, तो म्हणाला तुझ्या आईवडिलांना मी सांगणार. त्याच्यावरून त्याचा राग येऊन त्यांनी त्याचा काखेमध्ये असा गळा दाबला, त्यात तो बेशुद्ध झाला. त्याला वाटलं तो मयत झाला आहे म्हणून तो त्याला आणखीन डोंगरावर घेऊन गेला. त्या ठिकाणी त्याची बॉडी टाकली आणि त्याच्यावर त्यांनी दगड मारला डोक्यामध्ये आणि तो तिथून निघून आला. ह्या सगळ्या गोष्टीची त्यांनी कबुली दिलेली आहे.
सर, आरोपीचं काही जुना काही बॅकग्राऊंड वगैरे गुन्ह्याचं आहे का आणि त्याला किती दिवसाची PC देण्यात आली?
त्याचं जुनं बॅकग्राऊंड कोणतीही केस रजिस्टर नाही आहे. त्याला 11 तारखेला अरेस्ट केलेलं आहे. 15 जूनपर्यंत तो पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि ही कस्टडी आम्ही वाढवून घेऊन पुढील तपास करत आहोत.